Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत.
नाही, मी पूर्ण झालेली प्रशासकीय इमारत पाहिली नव्हती आणि अनेक वर्ष त्याचा फॉलोअप आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे केला होता. त्याच्यामुळे माझ्या मनात उत्सुकता होती की आणि आनंद आणि समाधानी होतं की ती बिल्डिंग पूर्ण झाली आणि आज मायबाप पुरंदरच्या जनतेसाठी ही सगळी सोयी सुविधा या इथे व्हावा हा त्याच्या मागचा विचार होता आणि मला आधी बघायला मिळाली नव्हती म्हणून मी उत्साहाने आले.
जो सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये एक मुद्दा उपस्थित केला जातोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, या बाबतीत मोठ्या प्रमाणावरती आपण आंदोलनही काल बारामतीमध्ये केलं होतं. जयंत पाटील आणि यांनी त्या किल्ल्यावरती जाऊन देखील आंदोलन केलं. तर या संपूर्ण प्रकरणाबाबतीत काय म्हणा?
नाही, त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आमच्या दैवताचा अपमान ह्यांच्या चुकीमुळे झालेला आहे. म्हणजे आज सत्तेमध्ये असलेल्या लोकांची अतिघाई, मग ते राम मंदिरचं गळणं असेल, संसद भवनचं गळणं असेल, अटल सेतूमध्ये पडलेल्या भेगा असतील, समृद्धी मार्गामध्ये पडलेले मोठे मोठे खड्डे असतील, आणि आता तर हद करती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाच कोसळला आणि ह्याच्यावर दुर्दैवी घटना काय असू शकते आपल्या महाराष्ट्रात. झालं?
आढावा तर तुम्ही ऐकले, आणखी विचारायचं नाही.
आता तालुक्याचा जर मुद्दा बघितला तर आता विधानसभा येऊ घातलेली आहे आणि तालुक्याची कोणतीही निवडणूक म्हटलं, ग्रामपंचायत ते लोकसभा, तीन ते चार मुद्दे नेहमी उपस्थित केले जातात. गुंजवणीचं पाणी, विमानतळ, राष्ट्रीय बाजार आणि आता नव्याने जो उपस्थित केला जातोय तो I T park. हे चार मुद्दे जे आहेत, तर आता आगामी जी विधानसभा आहे ती देखील याच चार मुद्द्यांवरती लढली जाणार की तालुक्याच्या विकासासाठी अजून नवीन मुद्द्यांवरती महाविकास आघाडीकडून नेमकं काय की पाच वर्षामध्ये महायुतीने किंवा युती सरकारने जे काम केलंय त्या बाबतीत तुम्ही काय म्हणा?
एक तर महायुती अडीच वर्ष काम करते आणि त्याच्यात प्रचंड महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हाच या महायुतीने केला आहे. ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे, हे तीस टक्क्याचं सरकार आहे. हा आरोप आहे माझा या सरकारवर की तीस टक्के घेतल्याशिवाय सरकारमध्ये कामच होत नाही, त्याच्यामुळे तीस टक्क्याचं सरकार मी त्यांना म्हणते. तुम्ही बघताय की ना महिला सुरक्षित आहे इथे, ना मुलं सुरक्षित आहे. अहो ह्या सरकारमध्ये तर पोलीस पण सुरक्षित नाही आहे. त्या पुण्यामध्ये कोयता गँगनी पोलिसावरच हल्ला केला आहे. तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर आम्ही पाहिली बातमी, तलाठ्याचा खून होतो.
तलाठी
हे चाललंय काय या सरकारमध्ये? त्याच्यामुळे या सरकारचे गृहमंत्री पूर्णपणे अपयशी आहेत, पी डब्ल्यू डी मंत्री अपयशी आहेत, यानंतर शिक्षण मंत्री अपयशी आहे. असं एक एक डिपार्टमेंटचा हिशोब काढायला लागला तर म्हणजे सरकारच अपयशी. त्याच्यामुळे सरकार बदलायची वेळ आलेली आहे.
काही जेजुरीचं आज नाट्यगृहाचं उद्घाटन झालं. कसं वाटतं म्हणजे त्या बाबतीत काय
अतिशय सुंदर नाट्यगृह हे जेजुरीमध्ये होत आहे. आमच्या सगळ्यांसाठी एक खूप आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे की स्थानिक आमदार संजय जगतापांच्या प्रयत्नातून एक अतिशय चांगलं नाट्यगृह हे जेजुरीला होत आहे. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ते साफ ठेवायचं आणि ती वास्तू जेजुरीकरांची आहे, पुरंदरवासियांची. ते अर्पण एकदा मायबाप जनतेला दिल्यानंतर हे ज्या प्रेमाने संजय जगतापांनी केलेलं आहे त्याच प्रेमाने आपण सगळ्यांनी स्वच्छ ठेवून चांगलं वापरण्याची जबाबदारी आज आपल्या सगळ्यांना.
तुमचाही निधी येत आहे त्याला. माझा एक म्हणजे आपलं
अरे आपला आहे,
इन प्रोग्रेस आहे, पण म्हणजे पाहिलं तर अजून थोडंसं काम बाकी आहे बदलापूर.
सगळ्यांनी मिळून केलं आपण.
ओके.
अ, ताई, स- आता अजून एक मुद्दा आहे जो अ, अतिशय संवेदनशीलपणे आणि आज तुमची अ, तीव्र प्रतिक्रिया त्यावरती उमटली होती, जे बदलापूरचं जे प्रकरण झालं, तर या बाबतीत आपण आंदोलनही केलेलं आहे. अ, नेमकं सरकार काय कमी पडतंय का काय, असं अ, काय वाटतं?
महिला सुरक्षिततेबद्दल पूर्णपणे अपयशी हे सरकार आहे. सातत्याने या घटना होतात आणि वर्दीची भीतीच राहिली नाही. या राज्यामध्ये पोलिसांची भीतीच कुणाला राहिली नाही. ज्या राज्यामध्ये पोलिसांवर वार होतात, तलाठ्यांवर वार होतात, याचा अर्थच ना प्रशासन आणि पोलिसाची भीतीच राहिली नाही. कारण का लोकांना वाटतं आपण काही करू शकतो. पॉर्शची जी घटना झाली त्याच्यात रक्त बदलण्यापर्यंत त्यांची पोच आहे. म्हणजे तुम्ही विचार करा काय भयानक परिस्थिती महाराष्ट्रात आहे. आणि रोज एक केस ऐकायला मिळते. दुर्दैव आहे की राज्यातली प्रत्येक लेक आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर आलेले आहे, महिलांची आता अशी मत आहे की दी तुमचे दीड हजार आम्हाला नको, आम्ही दोन हजार रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. हे मी म्हणत नाही आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या लेकी सुना म्हणतायत आणि तुमच्याच चॅनलवर मी हे पाहिले.
तर आत्ताच तुम्ही उल्लेख केला लाडकी बहीण योजनेबाबत काय म्हणाल, की आता महिलांना प- दीड हजार रुपये तुम्हीच आता उल्लेख केलाय, महिलांना आता लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळत आहेत, पण या बाबतीत तुमचं काय मत आहे या योजनेत?
मी या स्कीमचं मनापासून स्वागत करते, पण ह्याचं सगळं क्रेडिट महाविकास आघाडीला जातं. महाविकास आघाडीने एवढा उत्तम परफॉर्मन्स दिला की यांना लोकसभेच्या आधी बहिणी प्रेम नव्हतं, यांना लोकसभेच्या रिझल्टनंतरच बहिणी प्रेमाच्या झाले.
Thank you. चला, thank you.